भारतीय जनता युवा मोर्चा आयोजित नमो चषक 2024 भव्य मॅरेथॉन स्पर्धा दिनांक 4/2/2024 रविवारी सकाळी 7 वाजता पार्क मैदान येथून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख व महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा सरचिटणीस सुदर्शन पाटसकर, युवा मोर्चाचे शहर अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, प्रभारी अध्यक्ष ललित जाधव, सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, रोहिणी तडवळकर, जितेंद्र पवार व पक्षाचे पदाधिकारी तसंच विद्यार्थी, शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकूण 26 शाळांनी या स्पर्धेत सहभागी घेऊन 300 विद्यार्थी या दौडमध्ये सहभागी झाले होते. ही दौड पार्क चौक, सरस्वती चौक, शिवाजी महाराज पुतळा, टिळक चौक, कन्ना चौक या ठिकाणी शेवट करण्यात आला. या ठिकाणी मुलांना खाऊचंही वाटप करण्यात आलं. सहभागी शाळांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.